हॅलो मित्रांनो, I am the first billionaire in my family, seriously, and I will do it bro. हां, बट सध्या स्ट्रगल टाईम चालू आहे आपला, कारण इथं हुपरीमध्ये आलो होतो कॉलेजमध्ये, हातकणंगले, कोल्हापूर, महाराष्ट्र. पण ते लोक बोलतात की आपण मुलांसोबत तर बोलू शकत नाही. हे हेल्थ केअर प्रोडक्ट आहे, तुम्ही बघू शकताय, बायोमॅग्नेटिक. हे नाईन्टी पर्सेंट डिझीज क्लिअर करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये मदत करते. हां, पण ते स्टाफला बोलू शकताय, मुलांना बोलू शकत नाही. त्यासाठी मला टाइम दिलेत. एकतरी दोन कॉलेजला मी व्हिजिट केलो आहे, चंद्राबाई शांताप्पा शेंडुरे आणि इंग्रोळी कॉलेज, ज्युनियर कॉलेज. मग ज्युनियर कॉलेज इंग्रोळी हिनी सव्वा बाराला आहे. कॉलेज संपल्यानंतर स्टाफसोबत तुम्ही बोलू म्हण बोला म्हणून काय प्रॉब्लेम नाही. आणि सेकंडली शांताबाई शेंडुरे जे आहे त्यांनी सव्वा दहाला म्हणजे दहाला प्रिन्सिपल येते, त्यांच्यासोबत डिस्कशन करून त्यांच्या परमिशन घेऊन तुम्ही स्टाफला बोलू शकता. ॲज it is तुम्ही मग मुलांना बोलू शकता. तर मी जर परमिशन दिले तर काय प्रॉब्लेम नाही. पण ब्रदर ना, बिलियनर्स होणं म्हणजे खूप कठीण एवढी गोष्ट नाही, पण त्याच्यासाठी ना आपल्याला स्ट्रगल करणं गरजेचं आहे. अशा असंख्य अडचणी आपल्यासमोर फेस करायला लागतील. असंख्य पब्लिक, असंख्य पब्लिक, असंख्य पब्लिक फेस करायला लागतील भाऊ. स्वप्न एक दिवसाचे असतात, पण त्याच्यासाठी ना असंख्य दिवस आपल्याला स्ट्रगल करायला लागतो, मेहनत करायला लागते. आणि भाऊ कसं आहे, आपल्या जे पदरात पडणे ना ते आपल्याला करायला पाहिजे. अरे पैसा मिळवायचा आहे, मोठा पैसा कमवायचा आहे. कुठल्या तरी मॉलमध्ये गेले की पैसे बघायची गरज नाही. हां, तिकडनं बाहेर पडताना बॅग घेऊन गाडीवरनं टू व्हीलरनं बायकोला बसवून घेऊन येण्यात काय अर्थ नाही. अरे फोर व्हीलर पाहिजे जोरात, हां, मिनिमम वीस पंचवीस लाखाची है ना. अशी जर स्वप्न बघत असेल ना तर शंभर टक्के भाऊ आपल्याला मेहनत करणं गरजेचं आहे. आणि मेहनत करण्यासाठी राबणं मला वाटतं हे योग्य डायरेक्शन नाही किंवा सोर्स नाही आहे. आपण पन्नास साठ वर्ष जरी राबलं तरी पन्नास साठ वर्षांना आपली आयुष्य, आपली लाईफ तीच आहे. काय म्हणतो, आपल्याकडे समोर रिझल्ट आहेत असंख्य. आयुष्यभर राबालेत तरी पण त्यांच्याकडे फायनान्शियली स्टेबिलिटी नाही, फायनान्शियल कंडिशन तेवढी स्ट्रॉंग नाही आहे, बरोबर. पण मला वाटतंय एक जबरदस्त कॉर्पोरेट bussines opportunity तुमच्यासाठी आमच्या कंपनीकडे आहे, बायोमॅग्नेटिक प्रोडक्ट ह्याच्या थ्रू. तर corporate business opportunity Banira marketing private limited, sales of queen. हे bussines opportunity देते, ज्या बिझनेसमध्ये तुम्ही पाच हजारपासून पन्नास हजार आणि पन्नास हजारपासून एक लाख पर मंथ, मी काय म्हणतो per month with education, with study, no qualification criteria. तुम्ही कॉलेज जर करत असाल तर तुम्ही स्टडी करत करत ते करू शकता. कारण हे हेल्थ केअर प्रोडक्ट आपण इतरांच्या हेल्थचा केअर करू, आपण पैसे मिळवू शकतो, त्यांना हेल्थ देऊ शकतो आणि असंख्य जणांची मदत करून आपली फायनान्शियली जे स्टॅबिलिटी आहे किंवा फायनान्शियली जी सोर्सेस आहेत आपले ते सगळे क्लिअर करू शकतो. पण त्याच्यासाठी थोडीशी रिस्क घ्यावं लागेल भाऊ. Risk taker is a money maker असतो, लक्षात ठेवा. रिस्क घेणं खूप महत्त्वाचं आहे आयुष्यात. The most powerful thing in the world, you risk. कारण तुमच्यामध्ये रिस्क जर घेण्याची धमक असेल तर शंभर टक्के तुमच्या मुलांच्या मध्ये येणार, इंटरनली येणार, इंटरनली येणार, शंभर टक्के येणार. ते रक्तामध्ये राहतं त्याच्या. आणि तुमच्यामध्ये रिस्क घ्यायची ताकद नसेल तर तुमच्या मुलामध्ये पण काही धाडस निर्माण होऊ शकत नाही जे तुम्ही नाही केला. कारण तुमच्या मुलांच्यामध्ये रिस्क घेण्याची ताकद निर्माण होईल तर आयुष्यात तुम्ही जे करू शकला नाही ते करू शकतो शंभर टक्के, आहे ना. त्याच्यासाठी माझी पर्सनल तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की एक जबरदस्त तुम्ही काम करत करत तुम्ही जे सध्या काम करता त्याच्यासोबत सोबत तुम्ही कॉर्पोरेट बिझनेस जॉईन करू शकताय. त्या बिझनेसमधून तुम्ही लाखो रुपये कमवू शकताय. त्या लाखोमधून तुमची तुमची स्वप्ने असतील, तुमच्या आईबाबांची स्वप्ने असतील, ड्रीम्स कार असतील, ड्रीम होम असेल, ड्रीम करिअर असेल, ड्रीम कंट्री असतील, तिकडे फिरायचे असतील तर सगळं तुम्ही करू शकताय. Because ते कॉर्पोरेट bussines opportunity होईल. ठीक आहे. बाकी तुमची शंभर टक्के आतुरतेने आम्ही वाट बघतोय. तुम्ही जॉईन होणार असेल तर शंभर टक्के कॉन्टॅक्ट मी, तुम्हाला नंबर मी खाली देतो. बाकी तुम्ही सगळ्यांनी हा चार पाच मिनिटाचा व्हिडिओ बघितला किंवा टाईम दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you so much and all the best in your life. Thank you.